राज्य शासन संत आणि वारकऱ्यांच्या नम्रता आणि शालीनतेच्या शिकवणुकीनुसार वाटचाल करत असून संत तुकारामांची गाथा डिजिटल स्वरूपात उपलब्ध करून देण्याचं महत्त्वपूर्ण पाऊल शासनानं उचललं आहे. गाथेतील साडेचार हजार अभंग नामवंत गायकांच्या आवाजात स्वरबद्ध करून दृकश्राव्य माध्यमातून सादर केले जाणार असल्याची माहिती राज्याचे मराठी भाषा मंत्री उदय सामंत यांनी दिली. वारकरी साहित्य परिषद महाराष्ट्र आयोजित तेराव्या अखिल भारतीय मराठी संत साहित्य संमेलनाच्या समारोप प्रसंगी ते काल शिर्डीत बोलत होते. मराठी भाषा विभागाचं कार्यक्षेत्र हे आंतरराष्ट्रीय आहे. जगात सतरा बृहन्महाराष्ट्र मंडळं आहेत. येत्या काळात या मंडळांची संख्या वाढवून पन्नास करण्यात येणार आहे. आपल्या संत साहित्याचं श्रेष्ठत्व जगाला कळावं यासाठी परदेशातही संत संमेलन भरवण्याची गरज आहे, असं मत त्यांनी व्यक्त केलं. राज्य शासन वारकऱ्यांच्या पाठीशी ठामपणे उभं असून संत साहित्य संमेलनासाठी दरवर्षी पंधरा लाख रुपयांचं अर्थसहाय्य दिलं जाईल, अशी ग्वाही सामंत यांनी यावेळी दिली.